हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज एक विषय म्हणजे सुचला असं म्हणता येणार नाही, हा आमच्या घरातलाच विषय आहे. तर तो तुम्हाला असं मला वाटतं सांगावं की आजकाल ना प्रत्येक घरात मुलांना परदेशात जायचं असतं, की त्यांची इच्छा असते शिक्षण घेण्यासाठी म्हणा किंवा नोकरी करण्यासाठी असं जायचं असतं. पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही किंवा योग्य व्यक्ती भेटत नाही. एजंटतर्फे वगैरे सुरुवातीला हे केलं तर ते पॉईंट वगैरे भरपूर असावे लागतात आपल्याला. आणि काही वेळेला ना असं होतं की आपले पैसे फुकट जातात आणि असे थोडेफार नाही, 3-4 लाख रुपये जेव्हा आपले फुकट जातात तेव्हा आपल्या जीवाला लागतं आणि तिथे काहीच होत नाही तेव्हा. पण ह्याच्यात एक योग्य पर्याय कसा आहे की तुम्हाला जर तुमच्याकडे जे काही शिक्षण आहे, म्हणजे आता तुम्ही BE वगैरे असाल आणि एक्सपिरियन्स असेल इथे नोकरीचा जॉब, तुम्ही हे केल्या केल्या पण जाऊ शकता. पण त्यातलं पण मी तुम्हाला एक मजा सांगते की तुम्ही BE केल्या केल्या लगेच जर तुम्ही MS करायला गेलात बाहेर कुठे, तर आता अमेरिकेला जायची तर सोय म्हणजे मला नाही वाटत असा कोणी जात असेल. पण सध्या तरी UKला म्हणजे आहे. UKला माझी मुलगी 16 वर्ष राहत होती, त्यामुळे UK पूर्ण आम्ही म्हणजे अगदी बघितलेलं आहे, खूप वेळा गेलेलो आहोत. पण तिथलं वेदर आहे ना, ते वेदर सूट होत नाही. म्हणजे कसं आहे की इथून जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो, कारण तिथे मोजून साधारण 3-4 महिने म्हणजे त्यांचा समर असतो. पण त्यांचा समर म्हणजे आपल्या इकडचा विंटर, म्हणजे आपली थंडीच असते. तर तिथल्या म्हणजे अगदी आम्ही मागे गेलो होतो त्यावेळेला साधारण मार्चमध्ये गेलो होतो आम्ही. तर मार्चपासून एप्रिलपर्यंत पूर्ण स्नोफॉल होता आणि त्याचा आम्हाला दोघांनाही खूप त्रास झाला. आणि मग असे आपल्याला तिकडचं वेदर सूट होत नाही आणि मग तिथे राहणाऱ्या लोकांना ते हळूहळू सवय होते. पण मग UKमध्ये शक्यतो आता म्हणजे राहायला जायला आता कोणी म्हणजे असं नाही म्हणतात, म्हणजे आता चान्स आला तर जातात. पण सांगते मी की शिक्षण घ्यायला वगैरे जायचं असेल तर तुम्हाला ऑस्ट्रेलिया बेटर एरिया आहे. ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी आणि मी पर्थमध्ये पण राहिले होते. तर पर्थ हा पण खूपच खूपच सुंदर एरिया आहे, म्हणजे खूप छान आहे पर्थ, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही एवढा छान आहे. आणि सिडनी पण छान आहे, म्हणजे सिडनी आणि पर्थचं वेदर म्हणजे आपल्याला इंडियन लोकांना सूट होईल असं आहे. मेलबर्नमध्ये पण आहे, पण मेलबर्नमध्ये थंडी जास्त आहे तिथे. म्हणजे तरी म्हणजे ठीक आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा म्हणजे स्नोफॉल वगैरे नाही होत, पण मायनसपर्यंत टेम्परेचर जाऊ शकतं तिथे. तर मेलबर्नमध्ये थंडी जास्त आहे, पण सिडनी आणि पर्थ खूप छान आहे. पण तुम्हाला जर काही युनिव्हर्सिटी जायचं असेल, म्हणजे माझ्या सुनेनी BE complete केल्यावर तिने इथे जवळजवळ 10 वर्ष जॉब केला आणि नंतर मग तिला असं वाटलं की MS करायला आपण जावं. मग तिने ऑप्शन बघितले तर तिला ऑस्ट्रेलिया बेटर वाटलं, बेस्ट वाटलं, म्हणून तिने ऑस्ट्रेलियामध्ये अप्लाय केलं. आणि नशिबाने म्हणा किंवा काय तिचं हे होतं, योग होता म्हणून का तिला ऑस्ट्रेलियामधल्या चांगल्या युनिव्हर्सिटीमधनं तिला लेटर आलं आणि ॲडमिशन झाली तिची, सगळं झालं. हे सगळं आता एजन्सी असतात ह्याच्या, असं काही आपण स्वतः जाऊन करू शकत नाही, पण हे त्या थ्रू तिने केलं. आणि तिथे जाऊनसुद्धा तुम्हाला असं नाही आहे की तिथे गेलं की आता ॲडमिशन मिळाली, आता चला छान झालं, असं नाही आहे. तर तिथे जाऊन पण तुम्हाला खूप तुमचं म्हणजे तिथे अभ्यास व्यवस्थित करावा लागतो आणि तुम्हाला तुमचा ठसा उमटवायला लागतो, हे मेन म्हणजे. आणि तिथे कसं तर तुमचं तिथे असं एक तर पहिलं म्हणजे जातात मुलं तेव्हा ती एकटी असतात, म्हणजे त्यांना कोणी म्हणजे आईवडील किंवा असं सांगणारं कोणी नसतं. काही हे झालं तर स्वतः स्वतःच करायचं असतं सगळं आणि हे करायचं असतं. पण जर जो मनापासून जातो ना, तो खरंच तिकडे जाऊन खूप छान प्रकारे आपलं म्हणजे शिक्षण आणि सगळं करतो. कारण तिथे शिक्षणाबरोबर राहण्याखाण्याचा खर्च पण खूप असतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपल्याला इकडनं, कारण एक तर फिया भरपूर असतात युनिव्हर्सिटीमध्ये आणि प्रत्येक राहण्याखाण्याचा खर्च आपल्याला इथून करायचा म्हटला की तो आपल्याला म्हणजे रुपीजमध्ये म्हटलं की खूप तो जास्त खर्च होतो. तेवढं आपल्याला <laughs> इथे इन्कम पण नसतं म्हणजे, आणि तिथला खर्च खूप असतो. कारण इथे आपल्याला जर 20-25 हजारात तुमचा महिन्याचा खर्च होत असेल तर तिथे लाखो रुपये होतो. पण तिथे कामं खूप छान मिळतात, म्हणजे स्टुडंटसाठी खूप छान कामं असतात आणि तिथे कुठच्याच कामाला असं कमी लेखत नाही. कुठचंही काम असू दे, तिथे छान म्हणजे मिळतं आणि त्याचं मोबदला पण खूप चांगला मिळतो. म्हणजे अगदी व्यवस्थित राहण्याखाण्याचा खर्च मुलं काढू शकतात एवढा मोबदला मिळतो. पण ते सगळं करून म्हणजे कॉलेज अटेंड करून, अभ्यास करून, म्हणजे हे सगळं त्यांना मॅनेज करायला लागतं मुलांना. पण हा एक ऑप्शन आहे जर कोणाला जायचं असेल तर, की तुम्ही कुठचाही कोर्स करायला किंवा MS करायला तुम्ही जाऊ शकता. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला म्हणजे जे तुमचं पूर्ण झालं शिक्षण की असं नाही आहे की तिथे पूर्ण झालं शिक्षण की तुम्हाला म्हणजे कॅम्पस थ्रू नोकरी लागेल किंवा काय, तुम्ही अभ्यास खूप चांगला केला किंवा खूप तुम्ही अगदी फर्स्ट काही ह्याच्यामध्ये आलात तर तुम्हाला खूप छान जॉब लागेल असं नाही आहे तिथे. तर तिथे तुम्हाला तुमचा जॉब तुम्हाला शोधावा लागतो. आणि ह्याच्यामध्ये मला एक तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही जाता, एक्सपिरियन्स तुमच्याकडे असतो, त्यावेळेला तुम्हाला जॉब, आता माझ्या सुनेनी त्यांचं जे कॉलेज होतं, मेलबर्नला मोनेश म्हणून कॉलेज आहे, तर तिथे तिला तिची त्या युनिव्हर्सिटीत तिची ॲडमिशन झाली होती. आणि ती तिला एक्सपिरियन्स असल्यामुळे तिथल्या कॉलेजचं जे प्रोजेक्ट असतात ते प्रोजेक्ट तिला सुट्ट्यांमध्ये मिळत होते करायला, त्यामुळे ती त्या मार्गाने पण तिला पैसे मिळत होते. आणि अशा प्रकारे ती बाहेर कामं पण करत होती. तर तुम्हाला म्हणजे तिथे एक्सपिरियन्स असेल ना तर तुम्हाला तुमचं MS वगैरे तुम्ही जे काय ग्रॅज्युएशन करायला जाल तर ते पूर्ण झाल्यावर तुम्हाला जॉब मिळू शकतो लगेच. आणि जर तुम्ही नवीन असाल, म्हणजे तुम्ही नुकतंच तुमचं BE complete झाले आणि तुम्ही लगेच MS करायला गेला, एक्सपिरियन्स नसेल तर जॉब मिळायला थोडा वेळ लागतो. काही असे आहेत म्हणजे माझ्या हिचे फ्रेंड आहेत किंवा माझ्या सुनेचा भाऊ आहे, तो पण MS करायला गेला होता, तर त्याचे काही मित्र आहेत. असं बरंच वर्ष वर्ष त्यांना जॉब मिळाला नाही आणि मग त्यांना शेवटी ते परत इंडियात यावं लागलं. म्हणून जर तुम्ही एक्सपिरियन्स घेऊन गेलात ना तर तुम्हाला तिथे जॉब मिळतो आणि कष्ट करायची तयारी पाहिजे. पण तिथले जॉब खूप चांगले असतात. तिथे म्हणजे जो काही तुम्ही काम करता त्याचा मोबदला पण खूप छान मिळतो आणि तिथलं जीवन असं रिलॅक्स, म्हणजे तुम्ही काम तर करावं लागतं, पण तिथे असं आता बरेचसे गैरसमज आहेत की तिथे सगळी कामं हाताने करायला लागतात, तिथे कामाला बायका मिळत नाही. आपल्या इंडियात तरी काय आहे, बायका मिळतात, पण ते बायका कशी कामं करतात आणि त्यांचे रेट पण भरपूर आहेत, सुट्ट्या भरपूर आहेत. मग त्याच्यापेक्षा तिकडे मशीन असतात, भांड्याचं मशीन असतं, तुमचं घर स्वच्छ करायला आपल्याकडे जसं व्हॅक्यूम क्लिनर असतो तसं मशीन असतं. नंतर तुमचं फरशी पुसायचं मशीन असतं. नंतर तुम्हाला वॉशिंग मशीन तर इथे इंडियात पण सगळ्यांकडेच असतं. असे बरेचसे तुम्हाला तुम्ही मशीन असतात तिकडे, त्यामुळे ते त्यांनी. आणि असं नाही आहे की तिथे की आपल्याकडे कसं रोज उठून सकाळी बाई येणार आणि झाडून पुसून घेणार, सगळं करणार, तसं तिथे करावं लागत नाही. तिथे अगदी 2-4 दिवसातनं किंवा आठवड्यातनं सॅटर्डे संडे एक दिवस सगळं व्यवस्थित क्लीन केलं तर आठवड्यातनं मध्ये एखाद दिवस कधीतरी वरवर हात मारला तरी चालतं. तिथे काही धूळ वगैरे नसते, त्यामुळे खूप घाण होत नाही काही फर्निचर वगैरे असं. फर्निचर वगैरे तर मी म्हणते 1-1 2-2 महिने पुसलं नाही ते समजत पण नाही, एवढं स्वच्छ असतं. तर हे सगळं करावं लागतं. पण ठीक आहे, म्हणजे तिथे मिळणारा जो मोबदला आहे ना तो खूपच आहे. म्हणजे इथे तुम्ही 5 वर्ष नोकरी करून काही मिळवू शकत नाही, तेवढं तुम्ही 5 वर्षात नोकरी केली आणि सगळं तुमचं व्यवस्थित असेल, जर किंवा नवरा बायको असतील ते दोघंही वर्किंग असतील तर तुम्हाला तिथे तुम्ही घर वगैरे पण घेऊ शकता, एवढं तुम्हाला मिळू शकतं तिकडे, जर आणि तुमच्याकडे चांगलं शिक्षण आणि एक्सपिरियन्स असला तर. पण कोणाला जर जायचं असेल तर त्यांनी हा विचार करा की आपल्याला पहिला म्हणजे इथे एक्सपिरियन्स घेतला पाहिजे, इथला एक्सपिरियन्स घेऊन मग त्यांनी गेलं पाहिजे, तर त्यांना पुढे तिथे खूप चांगल्या प्रकारे हे होऊ शकतं. आता आपल्या भारत देशात पण काही वाईट नाही आहे, सगळ्या चांगल्या कंपन्या आहेत, सगळं चांगलं जीवन आहे, पण हे धकाधकीचं जीवन आहे आपल्या इकडचं. म्हणजे मी स्वतः 9 महिने तिकडे राहून आलेली आहे, त्यामुळे मी बघितलं तिथलं जीवन खूप म्हणजे माइंड असं आपलं रिलॅक्स असतं, आपला मेंदू असं काही कुठची गडबड गोंधळ काही नाही. एक तर कुठेही लाईट जात नाही, तर वायफायचा काही कधी प्रॉब्लेम नसतो. नंतर तुम्हाला नळ उघडा, डाव्या बाजूला घेतलं की काय गरम पाणी, गार पाणी, नंतर उजव्या बाजूला घेतलं की गार पाणी. म्हणजे तुम्हाला असं नाही आहे की आता गरम पाणी करायचं आहे, लाईट गेले आहेत वगैरे, हा प्रश्नच नाही आहे. तुम्हाला नळ सोडला की तुम्हाला गरम गार पाणी दोन्ही मिळतं. आणि डोक्याला कटकट नसते अजिबात, फसवाफसवी नसते, खाणंपिणं चांगलं असतं. तिथले फ्रूट्स वगैरे तर मी 9 महिन्यात एवढे आम्ही ॲपल वगैरे खाल्ले किंवा वेगवेगळे बेरीज खाल्ले, फ्रूट्स खाल्ले, पण एकही ॲपल खराब निघालं नाही, कधीच नाही. आपल्या इकडे ॲपल आणले की त्यातलं एखाद दुसरं तरी खराब निघतंच निघतं. त्यामुळे तिथलं खाणं चांगलं असतं, तिथली हवा चांगली असते, शुद्ध असते. इथे आपल्या इकडे जर 150-200 असं हवा म्हणजे प्रदूषणाचं हे जर मोजतात तर त्याच्यात 150-200 असेल तर तिथे 20 आणि 30 असतं. त्यामुळे तिथली हवा शुद्ध असते. म्हणजे आम्ही यायच्या आधी तर <laughs> माझे मिस्टर असे मजेने म्हणाले की जसं आपण काही खरेदी करतो तशी आपल्याला आपल्या शरीरात शुद्ध हवा भरून घेता आली असती तर आपण खरंच नेली असती ती हवा. ह्याच्यावर आपण अजून बोलू किंवा माझ्या सुनेनी सगळं हे केलेलं आहे, त्यामुळे तिच्याकडे एक्सपिरियन्स आहे. तर कोणाला जायचं असेल तर नक्की तुम्ही काहीतरी म्हणजे कुठच्या तरी एजन्सीतर्फे हे करा. आणि मला असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही कायम राहायचं की नाही हा तुमचा प्रश्न आहे, की तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही राहायचं की नाही ते पुढचं पुढे ठरवता येईल. पण तरुण मुलांनी एकदा तिथे जाऊन एक्सपिरियन्स घ्यायलाच पाहिजे, एवढं छान असतं. आणि काही जर अचीव करायचं असेल तुम्हाला तर खरंच तुम्हाला गेलात तर तुम्हाला तिकडे खरंच तुम्हाला काहीतरी मिळू शकतं किंवा दुनिया काय आहे हे पण बघायला मिळतं. आणि आपण नुसतं आपलं मेरा भारत महान असं म्हणतो, इथे पण काय वाईट नाही आहे. ज्यांचं सगळं चांगलं आहे, नोकऱ्या बिकऱ्या, त्यांनी पण इथे राहण्यात अर्थ नाही. पण हे जे डोक्याला इथे त्रास असतो, धकाधकीचं जीवन असतं, तिथे नसतं. एकदा तुम्ही बाहेर पडलात आणि एकदा तुम्ही कार ठराविक तिथे हे असतात, स्पीड दिलेले असतात प्रत्येक रस्त्याला, तेवढ्या स्पीडनीच तुम्हाला कार चालवावी लागते. त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त स्पीडनी पण चालवू शकत नाही आणि कमी स्पीडनी पण चालवू शकत नाही. तुम्ही रात्री 2ला आलात, सगळा रस्ता रिकामा असला तरी सिग्नल लागला की तुम्हाला तिथे थांबावंच लागतं. तुम्ही असं म्हणून नाही चालत की आता काहीच गाड्या नाही रस्त्यावर, मी कशाला थांबू, सगळा रस्ता क्लिअर आहे तर मी जाऊ शकतो, असं म्हणून नाही चालत. तुम्हाला तिथे थांबावंच लागतं. नाही थांबलं की ते कॅमेरा कॅच करतो तुमचं आणि तुम्हाला तिकीट येतं घरी आणि मग तुम्हाला ते जो पैसे भरावे लागतात ते खूप असतात. त्यामुळे तिथले लोक सगळे नियम पाळतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे मला खूप छान वाटली तिथे, तिथे आपल्यासारखं मुलींना कधीही धोका नाही. मुली एकदम फ्रीडम असतो त्यांना, मुली व्यवस्थित ह्यांनी राहू शकतात. रात्री 12 वाजतासुद्धा एकटी मुलगी प्रवास करू शकते, तिला कसलाही धोका नसतो. आणि हे स्वतः माझ्या सुनेनी एक्सपिरियन्स घेतलेला आहे, त्यामुळे ती म्हणाली रात्री 12 वाजता पण मी येते, मला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आत्तापर्यंत मी असं ऐकलेलं पण नाही आहे कोणाला प्रॉब्लेम आला. कारण तिथले जर असं काही तुम्ही केलं ना तर एवढं त्यांच्या शिक्षा ज्या एवढ्या हे असतात की असं कोणी करायला धजावत नाही. म्हणजे जे आपल्या इकडे मुलींना अगदी दिवसाढवळ्यासुद्धा बाहेर जाताना म्हणजे आपल्याला तरुण मुली असल्या तर टेन्शन येतं, तसं तिथे काही येत नाही. आणि एकदम छान तिथलं जीवन असतं. तिथे कोणी कोणाच्या अध्यात मध्यात पडत नाही. कोणी काय कपडे घातले आहेत, काय काय केलं आहे हे कोणी कोणाकडे बघत नाही. चालता चालता जरी जरी कोणाचा असा चुकून हात लागला आपल्याला तर आपल्या इकडे मुद्दामून मारतात आणि तिथे चुकून हात लागला तरी ते एवढ्या अदबीने सॉरी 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 म्हणतात की आपल्यालाच वाटतं अरे काय थोडासा हात लागला, कारण आपल्याला इथे धक्के खायची सवय झालेलीच असते. आणि दुसरं म्हणजे UKला माझी मुलगी असताना आमची जी बेडरूम होती त्याच्या बाहेरच रस्त्यावर बसस्टॉप होता. त्या बसस्टॉपवर म्हणजे मी कधी झोप नाही आली तर खिडकीत उभी राहायची. तर रात्री 12-1ला म्हणजे त्यांच्या रुटीनप्रमाणे जे बस आहे त्यांची ती जरी कोणी असो नसो, एकच माणूस असलं तरी त्या वेळेला ती बस यायची म्हणजे यायची. आणि त्या बसमध्ये कित्येक वेळेला मी बघितलं एकटी मुलगी असायची, ती बसस्टॉपवर उतरायची, तिच्या तिच्या त्या गल्लीमध्ये चालत जायची, तिच्या घरी जायची. पण तिलाही कधी भीती वाटायची नाही. आणि म्हणजे मलाच असं वाटायचं, मी दुसऱ्या दिवशी लगेच म्हणायची मुलीला, अगं काय रात्री ती मुलगी एकटीच होती बसमध्ये, तर ती म्हणाली, माझी मुलीने सांगितलं इथले नियम एवढे कडक आहेत की असं इथे काही घडू शकत नाही आणि असं घडलं तर त्या माणसाचं जीवन पूर्ण म्हणजे अगदी बरबाद होऊन जातं, म्हणजे त्याची शिक्षा खूप मोठी असते. त्यामुळे असं काही कोणी करत नाही. कारचे पण कोणी नियम मोडत नाही, रस्त्याचे सिग्नलचे कोणी नियम मोडत नाही, कारण त्यांना 1 2 3 असतात, तर 3 झाले की तुमचं लायसनच कॅन्सल होतं, म्हणजे तुम्हाला लायसन परत तुम्ही काढू शकत नाही, म्हणजे परत तुम्ही कार चालवू शकत नाही, एवढं त्यांचे नियम कडक असतात. तर ज्यांना इच्छा आहे जायची तरी मला असं वाटतं खरंच जाऊन आपलं म्हणजे काय आहे हे आयुष्य, दुनिया आहे, बघून यायला हरकत नाही. जर राहायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही इथे येऊ शकता परत, पण एकदा जाऊन अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही आहे असं मला वाटतं. धन्यवाद.